नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, ठाकरेंकडे 25 आमदार पुन्हा येणार, आमदारांची यादी आली. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. गेल्या 3 ते 4 वर्षापासून ज्या काही युती आणि आघाडीची चर्चा राजकारणात आणि मीडियामध्ये चालल्या आहेत, त्याविषयी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा मिळाला आहे. त्यासोबत एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसणार आहे. भाजपाने जे काही राजकारण केलं आहे, आता त्यांची झळ एकनाथ शिंदेंना कधी कशी बसणार आहे. यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना गेल्या 2.5 ते 3 वर्षात अनेक मोठे धक्के बसले आहेत. नेते, उपनेते तसेच मोठे आमदार, खासदार सोडून उद्धव ठाकरेंना गेले, त्यानंतर एकनाथ शिंदे गटात सामील झाले. अनेकांनी निधी मिळवला. विधानसभेत अनेक गद्दारांचा पराभव सुद्धा झाला होता. लोकसभेत उद्धव ठाकरेंची चांगली कामगिरी केली होती, तर एकनाथ शिंदे यांनी भाजपा महायुतीला अपयश आलं होतं. 400 पारचा नारा लावणाऱ्या भाजपाला जनतेने चांगली चपराक दिली होती. मात्र विधानसभेत त्यांना चांगलं यश मिळाल्यानंतर आता एकनाथ शिंदे यांचा वापर भाजपाकडून झालेला आहे. पक्षचिन्ह उद्धव ठाकरेच घेऊन आणि शिवसेना फोडून भाजपाचं जे काम होतं ते झाल्यानंतर आता एकनाथ शिंदे आता भाजपमध्ये विलीन होण्यास भाजपचे नेते आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितल्याची चर्चा रंगत आहे. संजय राऊत यांनी सांगितल्याप्रमाणे अमित शहा यांनी आता एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदावरून सुद्धा हटवण्याची तयारी केल्याचं दिसत आहे. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं जमलेलं बॉन्डिंग तसेच एकनाथ शिंदे यांच्या वाढलेल्या महत्त्वाकांक्षा, 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद देऊन सुद्धा आता त्यांना अजून मुख्यमंत्रीपद पाहिजे. त्यामुळे दिशेचा वापर, शिंदेंचा वापर करून आता त्यांना पुन्हा एकदा घरी बसण्याचा प्लान भाजपने आखलेला आहे. आणि असं असतानाच भाजपाकडे आणि एकनाथ शिंदेकडे जे जे ठाकरेंना सोडून गेलेत नेते आहेत, त्यांना पुन्हा एकदा परतीचा वेध लागलेला आहे असा दावा सुद्धा केला आहे. त्यामुळे शिंदेचे राजकारण आता जवळजवळ काही महिन्यात संपणार असं दिसतं, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यासुद्धा आता 3 ते 4 महिन्यावर आल्या आहेत आणि भाजपाला स्वबळावर मुंबई महापालिका पाहिजे. त्यामुळे भाजपसोबत शिंदेंना घेऊन भाजप तयार नाही. त्यामुळे भाजप ही स्वतःच्या स्वबळावर 100 माजी नगरसेवक आता त्यांच्याकडे आहे. त्यामुळे मुंबई ही आपल्या हातात असावी अशी भाजपाची महत्त्वाकांक्षा आहे अनेक वर्षापासून आणि परंतु ही ठाकरेंच्याच हातात होती आणि ठाकरेंच्याच हातात राहील यात काही शंका नाही. त्यामुळे आता शिंदेंचा वापर हा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत करायचा आणि पुन्हा एकदा शिंदेंना घरी बसून त्यांचं राजकारण संपवायचं असा भाजपचा डाव असू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.